नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? आणि मस्तच राहा. भाऊ, सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हण.
गुड मॉर्निंग बोल.
अरे बोलत,
नमस्ते बोल, नमस्ते बोला ना.
अरे बोलत, बोलत पण नाही. चकल्या बघतो आमचा दादा. तर काल तुम्ही बघितलं होतं माझ्या माहेरी उन्हाळी सामान बनवायचं काम चालू आहे. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आईने मिक्स डाळीचे वडे बनवले आणि आज बनवते चकल्या. आता कसल्या चकल्या बनवते आपण विचारूया. आणि कोण कोण इथं इथं आमची तृप्ती आहे. डगामग डगामग कामं करते ती, फास्ट कामं करत नाहीये.
नाही ना,
जरा पटापट कर. कसल्या चकल्या बनवत आहे?
पोहेच्या चकल्या बनवतोय आम्ही.
आणि इथं आमचे रोहित कुमार आलेले आहे गाडीवर. आमच्या कॉलनीमधले सलमान खान आलेले आहे टोपी घालून. ऊन फार लागतंय त्यांना. त्यांना वाटतं आमचा कलर उडू नये, पण काय करणार, केस झाकून राहणार, कलर तसाच राहणार त्यांचा, हे त्यांना काही माहिती नाही. तर बघा आमच्या रुजूची आम्ही
लहान लहान धर मोठ्या एवढल्या म्हटल्या बरं पाय जमाई करी घेत नाही.
जा तयारी करून दे भाऊची.
चल भाऊ, तयारी करू.
हम्म.
ह्या एवढल्या एवढी की चकली झाली की
आई आई ए आई, या कसल्या चकल्या बनवते तू?
त्या पहिल्या झालेले.
पोह्याच्या
काय काय टाकलं तिच्यामध्ये?
सगळं टाकलं, जिरं, मीठ, हळद, हिंग, कोथिंबीर.
हा हा का, नेहमी बनवते का तू?
हो,
तर बघा मस्त बनवते. आणि अजून कसल्या तरी बनवते आई तांदळाच्या पण, साबुदाण्याच्या तांदळाच्या बनवते, इतक्या मस्त लागतात ते एकदम कुरकुरीत.
साबुदाणा.
आणि इथं आमची आशा बसलेली दाखवते तुम्हाला मी. आशा डायरेक्ट हेच घेऊन.
ती काय नाही, ती रिकामी कामं करते.
रोहित रोहित काय रोहित बाबा इतका मोठ्याने बोलतोय तू कॅमेरामध्ये, तुझाच आवाज आहे, दुसरा कोणा आवाज कोणाचा, फक्त रोहित बाईचा.
दादाचा
हा बघा एका हाताने गाडी हलवतोय, किती ताकद आहे त्याच्यामध्ये. विषय आहे का काही? आहे ना रे?
मग काय,
उचलून पण घेणार, त्याला सांगितलं उचलून घे, एका हातातलं उचलून घेणार रोहित.
कोणते हिरो आले, हे कोणते हिरो आले?
काय रे?
बापले,
हा
नको उचलायला नको बाई.
चेहरा तर दाखव तुझा.
चकली भाऊला करायला माझ्या.
हे बघा आमचा रोहित. अरे टोपी तर काढ, टकला झाला का काय बाबू?
टोपी नको, कामावर जायचं. नाही नाही, केस आहे, कामावर जायचंय, कामावर.
हे बघा माझ्यापेक्षा खूप लहान आहे तो, पण वाटतं का सर्वात लहान मी वाटते. तो बघा केवढा आहे, मी केवढी आहे. हा हे बघा
गप.
आता आता काय करायचं?
काढ पटकन.
हा पुसला पुसला पुसला, शांत शांत, निस्ता रडतो निस्ता रडतो. आणि आमच्या आशा इथं बसलेली. आशा हे
हे झटक
लवकर जायचं.
एवढं खाऊन घेते का तू? दूध बघून ये चैताली,
अगं नाही ना, बघून गेलं, नको सांगू नको, सांगून जाईल ना.
ती लक्ष देते नाही.
नाही ना आई, बारीक गॅसवर ठेवलंय तापायला.
हम्म काय करते, खाते का तू?
भाऊ पाय माकले
हा बघा हा काय करतोय बघा, इथे येतोय सारखा.
आम्ही
तिच्याजवळ दे काही, मी घेते ते. ते नुसते भुकली करू राहिली. ती काही चकलीच आहे काही.
हे काय करते?
मी चकल्याचं पीठ भरून देते.
हम्म
आणा पटकन.
हे बघा ऊन लागतंय तिला.
नको रडू, जाऊ दे बाई.
गरम होत आहे रे.
तृप्ती रडती आमची, काम करायला लावलं म्हणून रडती.
आमच्या आशाचा मुला मुलगा बघा कसा बसलाय खाटीमध्ये.
हम्म.
त्यांचा मुलगा नाही, आमचा जावई.
यांचा जावई आहे. अजून पोर अजून पोरगी नाही आणि जावई, तीन तीन जावई आहे तिला.
तृप्ती काय तृप्ती
तेव्हा लगेच खुशी, लगेच
सासूला मारताय.
काय
लगेच हसता बघ.
आणि आमची रुजूबाई, रुजूबाई काय म्हणता हो, जेवण बिवण झालं का नाही?
माझा लाडका जावई म्हण ना.
लयच भारी दिसतो काय मग भाऊ तू आज?
हे आमच्या घराचे डॉन आहे, डॉन.
भाऊ लय भारी दिसतो काय मग तू आज? हा मस्त दिसतोय ना? ए मौनी आज त्याचं काहीच बोलत नाही तो.
हा व्रत, मौन व्रत.
हम्म आज दिवसभर काहीच बोलणार नाही तो. तुला कसं वाटतंय मग माहेरी आलं?
कसं चांगलं, फर्स्ट क्लास.
भारी वाटतं. तुला कसं वाटतं?
मला एकच वन नंबर, मला तर एकच नंबर.
हं, बस. अशीला एक नंबर वाटतं, लवकर उठायला.
हा माहेरी आल्यानंतर कोण हे कार्टून आहे ना आमच्या आशाचं लहान, इतका त्रास देतं ना, सारखं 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 पाठीमागेच येतं.
लागलं
शर्ट चांगला दिसेल नाही.
मस्त दिसी राही ना आई तिले.
हा आई तुला कलरची पारख नाहीये,
माझे केस गेले सुटून.
हा बराबर
तिला फक्त लाल, पिवळा, गुलाबी हे पारख आहे. आ- या आता असेच घाल, फक्त वेगळे वेगळे कलर घालू तिला.
बरोबर बरोबर. तर अशा पटापट आपण पण बनवून घेऊ आता चकल्या. त्या दोघींचं बनवून झालं, आता आपण बनवूया.
माझ्या बनवून झाल्या.
चांगले दिसायला म्हणजे चांगली एक लाल नाही
किती आता तर एवढं एवढंच टाकले, तू किती बनवली नेमकी, एक का
एवढ्या मीच बनवल्या,
दुसरी आणा म्हणजे घालेल ना.
दोन?
एवढ्या मीच बनवल्या.
आता व्हिडिओ चालू आहे तेवढा तेवढा बनवून झाला त्या दोघींचा.
हा,
मी काय म्हणते मग आता आपण याच ठिकाणी सगळ्यांची रजा घेऊ आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू काय.
आपण नाही घालून धर असं धर.
आई उद्या काय बनवणार आहे तू?
कुरड्या.
हा तर ना आईने आज कुरड्यांसाठी गहू टाकलेले. भाताला एकच सुट्टी झाली आताशी,
एका जागेवर माय ओरडू नको.
दोन झाल्या ग.
दोन झाला.
गॅस बंद करा.
चैताली भाताचा गॅस बंद कर.
बाई तृप्ती किती लक्ष देऊन चकल्या बनवती, दाखवत खरी.
कशी बघूया आपण आमची आमच्या तृप्तीने चकल्या कशा बनवल्या बघूया.
पहिले दुसऱ्यांदा बनवते. हे बघ गांबा किती कष्टाने बनवलेला आहे गांबा किती.
हे बघा, हे पाठीमागचा कॅमेरा चालू करायचं म्हटलं ना तृप्ती, तर I phone आहे असं पटकन तो हे होतच नाही, परत जॉईन करावं लागतं.
हं.
त्याच्यामुळे आपण जसं आहे तसंच दाखवतो, साधं सिंपल.
नाही, जसं आहे तसं दाखवायचं आपण. हम्म.
तर असं तुमच्या इथं पण तयारी चालू आहे का पापड वगैरे बनवायची? अजून आमचं काहीच नाही, आताशी फक्त वडे झाले आणि चकले झाले आहे, सगळं सामान तसंच बाकी आहे. आम्ही मस्त पापड वगैरे काय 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 बनवणार आहे आणि तुम्ही या मस्तपैकी खायला. आणि माझं माहेर आहे नाशिक.
खायला नाही, पहिले बनवायला बोलवा, मग खायला बोलवा.
अगं तू तुला कशाला करून आणलंय मग आम्ही? हा तुला कशाला करून आणलंय? तुला कामालाच करून आणलं आम्ही.
थांबा सांगतो तुम्हाला.
नको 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 सांगू ती माझ्या भावाला सांग. तर बघा असं छोटासा व्हिडिओ काढला, तुम्हाला कशा वाटला, चकला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. नवीन चॅनल आहे भावाचं, चॅनलचं नाव आहे Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ. त्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आणि तुम्ही कुठून आमची व्हिडिओ बघतात ते पण सांगा. आम्ही ही प्रॉपर नाशिकमधून व्हिडिओ बनवत आहोत, तर तुम्हाला आमची व्हिडिओ बघायला आवडतात का ते पण सांगा. बाय सगळ्यांना.